नमस्कार, Sarita's recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण काही टिप्स वापरून नासलेल्या दुधापासून पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता की आपलं पनीर किती छान असं झालेलं आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक लिटर म्हशीचं दूध आणलेलं होतं, ते लवकर तापवलं नाही म्हणून नासलं. आता आपल्याला नासलेल्या दुधाला अजून तापवून घ्यायचं आहे, जोपर्यंत पाणी आणि दुधाचे गोळे हे वेगळे होत नाहीत तोपर्यंत. इथे मी मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं दूध तापून घेतलेलं आहे. पाहू शकता पाणी हे वेगळं झालेलं आहे. आता आपण या नासलेल्या दुधाला एका कापडावर टाकून घेणार आहोत. पाहू शकता इथे मी खाली एक चाळणी ठेवलेली आहे, त्यावर कॉटनचा एक कपडा ठेवलेला आहे आणि त्यावर नासलेलं दूध आपण टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता इथे पाणी सगळं वेगळं झालेलं आहे. या पाण्याचा वापर तुम्ही चपाती बनवण्यासाठी वापरू शकता. हे पाणी वापरल्यामुळे चपाती ही मऊसूत होतात. आता हे जे कापडावर राहिलेलं पनीर आहे याला आपण थोडंसं मॅश करून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. पनीरमधलं सगळं पाणी निथळल्यावर आपल्याला याला अशा पद्धतीने गाठ मारून बांधून घ्यायचं आहे. आता चाळणीवरती पनीरचा गोळा आपल्याला असा ठेवायचा आहे आणि त्यानंतरून आपल्याला यावर एखादं वजन ठेवायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये असलेलं पाणी हे खाली निथळेल. माझ्याकडे छोट्या साईजचा लोखंडी खलबत्ता होता, तो यावर नीट बसणार नाही म्हणून आधी डिश ठेवून त्यावर ते वजन ठेवून दिलेलं आहे. याला आपण रात्रभरासाठी असंच ठेवणार आहोत. पाहू शकता रात्रभरात आपलं पनीर छान असं सेट झालेलं आहे. आता आपण याची गाठ सोडून घेऊया. पनीरवरचा कापड काढत असताना तो अलगद काढायचा आहे, नाहीतर आपलं पनीर हे तुटायची शक्यता असते. तुम्ही इथे पाहू शकता आपलं पनीर छान असं सेट झालेलं आहे. जर नासलेल्या दुधाचा वास येत असेल तर त्याचं पनीर तुम्ही करू नका, नाहीतर पनीरचा वास हा खराब येईल. आता आपण पनीरला कट करून पाहणार आहोत. पाहू शकता खूप छान असं सॉफ्ट आपलं पनीर तयार झालेलं आहे. पनीरचा अशा प्रकारे दोन कट केल्यानंतरून तुम्हाला त्याला पाण्यामध्ये दोन तासासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पनीर आपलं स्पॉन्जी होईल आणि ते थोडंसं फुलेलंही. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे पनीरचे छोटे छोटे पीसेस कट करून घेतलेली आहेत. खूप छान असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. मी इथे या पनीरला पाण्यात न टाकता कट केलेलं आहे म्हणून पाहू शकता इथे दाणेदार टेक्स्चर दिसत आहे. तर तुम्ही तसं न करता एखाद तास पनीरला पाण्यात ठेवायचं आहे, मगच त्याला कट करायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.